नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या उपद्व्यापांची. महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेश कदम हे पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडलेले आहेत. मी पुन्हा एकदा अशासाठी म्हणतोय की तुम्हाला आठवत असेल, काही महिन्यापूर्वी ते आपल्या बारमुळे वादात सापडले होते आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी झाली होती. त्यावेळेलाच त्यांना राजीनामा द्यावा लागेल अशी शक्यता होती, पण बहुधा एकनाथ शिंदेंनी आपलं वजन वाढवलं, वजन वापरलं. रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे वशील लावला आणि एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्र्यांकडे शब्द टाकला की योगेश कदम यांच्याकडून अशी वर्तणूक पुन्हा होणार नाही, म्हणून त्यावेळेला ते वाचले होते. तुमच्या लक्षात आहे का हे प्रकरण? त्यांचा जो बार आहे दहिसरला, त्या बारमधून गैरव्यवहार केले जातात, म्हणजे त्या बारमध्ये ऑर्केस्ट्राच्या नावाखाली मुलींचा व्यवहार होतो असा आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी विधानसभेत केला होता. कागदपत्रही सादर केली होती आणि त्यांनी हेही सांगितलं होतं मुंबई पोलिसांनी या बारवर धाड टाकलेली आहे. बघा, गृहराज्यमंत्र्याच्या दाडवर धा, दा, बारवर जर पोलीस धाड टाकत असतील तर पोलिसांना कोणत्या तरी वरत्या वरच्या बॉसने आदेश दिलेला आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे. मग हा वरचा बॉस कोण? मी तुम्हाला गेल्या वेळेला सांगितलं होतं, कदाचित हा वरचा बॉस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच असतील. योगेश कदम हे उपद्व्यापी आहेत, पहिल्यापासूनच उपद्व्यापी आहेत. रामदास कदम शिवसेनेचे नेते होते. बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे, उद्धव ठाकरे यांच्यामुळे त्यांना मोठमोठी पदं मिळाली. विरोधी पक्ष नेते सुद्धा ते झाले. पात्रता आहे की नाही हा हा भाग वेगळा, पण झाले ते विरोधी पक्ष नेते झाले, मंत्री झाले. त्यांच्या पुण्याईवर योगेश कदम यांना हे आता मंत्रिपद मिळालेलं आहे. पण त्यांचे उद्योग काही थांबलेले नाहीत. त्यांचे काही निकटवर्तीय वेगवेगळ्या बारमध्ये धाडी टाकायचे, विशेषतः नवी मुंबईतल्या, असं थेट मुख्यमंत्र्यांना समजलं. मुख्यमंत्र्यांनी मुंबई पोलिसांना कामाला लावलं आणि योगेश कदम यांच्या स्वतःच्या बारवरच धाड टाकण्यात आली. नंतर मग रामदास कदमना खुलासे करावे लागले की हा बार आम्ही शेट्टी नावाच्या माणसाला चालवायला दिलाय, हा बार माझ्या पत्नीच्या नावावर आहे, वगैरे वगैरे वगैरे. असो, तर हे बारचं प्रकरण मिटलं. याचं कारण मुख्यमंत्र्यांनी विचार केला की यावेळी यांना सोडून देऊया, ताकीद दिली सर्व भानगडी करणाऱ्या मंत्र्यांना, त्यामध्ये योगेश कदमही होते आणि योगेश कदम सुटले. पण आता योगेश कदम अधिक गंभीर भानगडीमध्ये अडकलेले आहेत.
त्यांच्यावर एका गुंडाला शस्त्र परवाना, बंदुकीचा परवाना देण्याचा आक्षेप आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला शस्त्र परवाना हवा असतो आणि त्याचा अर्ज पोलिसांकडे जातो तेव्हा पोलीस त्या व्यक्तीच्या पूर्वचारित्र्याची चौकशी करतात, म्हणजे यांच्यावर काही गुन्हे आहेत का, यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, वगैरे वगैरे वगैरे. जर एखाद्याची पार्श्वभूमी संशयास्पद आहे किंवा एखाद्यावर गंभीर गुन्हे आहेत असं जर असेल तर त्याला शस्त्राचा परवाना नाकारला जातो. मग ती व्यक्ती अपिलामध्ये वर जाते, म्हणजे गृहराज्यमंत्र्यांकडे जाते. गृहराज्यमंत्री शहानिशा करतात आपली स्वतःची आणि त्यांना परवाना द्यायचा की नाही हा निर्णय घेतात. इथे पुण्याच्या पोलिसांनी सचिन घायवळ या गुंडाला शस्त्र परवाना नाकारला होता, देऊ नये असं म्हटलं होतं. हा सचिन घायवळ जो स्वतःला शिक्षक म्हणवतो, शिक्षकाच्या मुखवट्याखालचा हा गुंड आहे, कारण त्याच्यावर गंभीर आरोप होते, पुरावे सादर झाले नाहीत कोर्टामध्ये, पोलिसांनी त्यांनी संगनमत केलं असावं असं म्हटलं जातंय आणि तो सुटलेला आहे. पण पुणे पोलिसांनी त्याला परवाना द्यायला नकार दिला होता. तो गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याकडे गेला आणि त्याला परवाना देण्यात आला. आता योगेश कदम यांचं असं म्हणणं आहे की हा जो सचिन घायवळ आहे त्या त्याच्यावर या क्षणाला कोणतेही गुन्हे नाहीत, तो काही महिन्यापूर्वी सर्व गुन्ह्यातून निर्दोष सुटलेला आहे. आता तो कसा सुटला, काय सुटला हे एक वेगळं प्रकरण आहे. पोलिसांशी संगनमत केलं का, पुरावे कुठे गेले, पण अशा संशयास्पद माणसाला पोलीस नको म्हणत असताना गृहराज्यमंत्री का देतात शस्त्र परवाना, कारण काय आहे? आरोप असा होतोय, अनिल परबनी असा आरोप केलाय, कदाचित आर्थिक व्यवहार झाला असेल, कदाचित राजकारणामध्ये या गुंडाचा वापर आपल्याला भविष्यकाळात करता येईल या विचाराने गृहराज्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतला असेल. पण जे काय असेल ते, या सचिन घायवळची जी पार्श्वभूमी आहे ती अत्यंत वादग्रस्त आहे आणि म्हणूनच गृहराज्यमंत्री सुद्धा वादात अडकलेले. आता गंमत म्हणजे या प्रकरणामध्ये थोडंसं आपल्याला इतिहासात शिरायला पाहिजे. सचिन घायवळ एकटा नाही, खरा डॉन आहे, गुंड टोळीचा म्होरक्या आहे, त्याचं नाव आहे निलेश घायवळ. हा निलेश घायवळ सचिन घायवळ घायवळचा सख्खा भाऊ आहे.
आणि निलेश घायवळ सध्या फरार झालेला आहे. तो भारतातून पळून गेलेला आहे, तो लंडनला आहे असं सांगितलं जातं. पण हा मकोकाचा आरोपी होत आहे, लक्षात घ्या. मकोकाचा आरोपी असताना याने स्वतःचा पासपोर्ट काढला, पोलिसांशी संगनमत करून. उघड आहे, पोलिसांशी संगनमत केल्याशिवाय त्याला पासपोर्ट मिळणार नाही, कारण पासपोर्टचं जे पोलीस व्हेरिफिकेशन केलं जातं त्यामध्ये पोलिसांचं पोलिसांचा हिरवा कंदील असल्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्यामुळे यांनी पोलिसांशी संगनमत केलं, यांनी बोगस आधार कार्ड काढली, यांनी bogus voter I D card काढली असा याच्यावर आरोप आहे. आणि हा पासपोर्ट मिळवला आणि हा आता फरार झालेला आहे. कधी फरार झाला? काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये एक गोळीबाराचं प्रकरण घडलं. या निलेश घायवळ यांच्या गँगच्या लोकांनी एका सर्वसामान्य नागरिकावर गोळीबार केला, त्यानंतर आणखी एकाला कोयत्याने मारलं वगैरे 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 अशी गुंडगिरी केली. त्यानंतर पुन्हा एकदा ही निलेश घायवळ गँग चर्चेत आली. दरम्यान हा निलेश घायवळ जो आहे त्याला अटक होईल असं म्हटलं जात होतं, पण तो पळाला. तो एक बोगस पासपोर्ट काढून आपल्या पत्नी आणि मुलासह पळाला असं म्हटलं जातं. त्याचा मुलगा लंडनमध्ये शिकायला असतो असंही सांगितलं जातं. आता मुद्दा असा आहे, हा जो निलेश घायवळ आहे आणि सचिन घायवळ दोघंही राजकारण्यांचा आशीर्वाद असलेले गुंड आहेत. राजकारण्यांचा आशीर्वाद असलेले. जेव्हा गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी या सचिन घायवळला बंदुकीचा परवाना दिला आणि वाद निर्माण झाला, तेव्हा लगेच योगेश कदम यांचे पिताजी धावत आले आणि म्हणाले, पत्रकार परिषद घेतली आणि म्हणाले की विधानसभेतल्या न्यायाधीशाच्या खुर्चीत बसलेल्या एका व्यक्तीच्या आदेशावरून हा परवाना दिलेला आहे योगेशने. आता नाव नाही घेतलं, पण समजायला काय अवघड नव्हतं. विधानसभेत न्यायाधीशाच्या खुर्चीवर कोण बसलेलं आहे? तर विधानसभेचे अध्यक्ष राम विधानसभेचे अध्यक्ष बसलेले आहेत किंवा विधान परिषदेचे सभापती बसलेले आहेत. मग कोणामुळे हा मिळाला? आधी ते विधानसभा विधानसभा असं म्हणत होते, मग विधान परिषदेकडे वळले. तर विधान परिषदेचे जे अध्यक्ष आहेत राम शिंदे यांनी सांगितल्यामुळे योगेश कदम यांनी सचिनला सचिन घायवळला शस्त्र परवाना दिला असं उघडकीला आलं. आणि मग या घायवळ गँगची सगळी सगळी हिस्ट्री जी आहे, सगळा इतिहास जो आहे तो चव्हाट्यावर आलेला आहे.
घायवळ गँग कुठची आहे? ही मूळची पुण्याची आहे का? नाही. निलेश घायवळ आणि सचिन घायवळ हे जामखेडचे आहेत. जामखेड म्हणजे राम शिंदेच्या मतदारसंघातला भाग आहे, नगर जिल्ह्यातला हा भाग आहे. जामखेडचे आहेत, तिथल्या एका गावातले आहेत. तिथून ते पुण्यामध्ये आले. आधी ते पुण्यातली एक आणखी गँग आहे. पुण्या पुन्हा आता गँगस्टरचं शहर बस बनलेलं आहे. प्रमुख एक आठ दहा टोळ्या इथे कायम काम करत असतात आणि ह्या टोळ्यांना विविध राजकीय पक्षांचा आशीर्वाद असतो, हे तुम्हाला माहिती आहे. पूर्वी खूनबाजी झालेली आहे, त्याही वेळेला आपण यावर बोललेलो आहे. आता हे जे निलेश घायवळ आणि सचिन घायवळ आहेत हे सर्व व्यापी आहेत, त्यांचा संचार सर्व पक्षात आहे. सगळे गुंड पहिल्यांदा जातात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये. राष्ट्रवादी काँग्रेस एक असतानाही ते जात होते, त्यानंतरही ते आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतात. त्यानंतर आता त्यांना पर्याय उपलब्ध झालेला आहे भारतीय जनता पक्ष हा. त्यामुळे हा हे जे दो घायवळ गँगचे लोक आहेत, घायगव घायवळ गँगचे दोन मोरके आहेत, ते जामखेडचे असल्यामुळे राम शिंदेच्या जवळचे आहेत असा जाहीर आरोप झाला. तसे व्हिडिओ प्रसिद्ध झाले. मग असं लक्षात आलं की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये हे होते, म्हणजे दोन हजार एकोणीसला रोहित पवारांच्या निवडणुकीत काम करत होते, तेही फोटो व्हिडिओ आले. नंतर त्यांचे रोहित पवारांची मतभेद झाले आणि ते राम शिंदेच्या जवळ गेले. आता त्यांना राम शिंदेचा आशीर्वाद आहे. बघा, विधान परिषदेच्या सभापतीचा आशीर्वाद आहे या अट्टल गुंडांना. महाराष्ट्रात काय चाललंय तुमच्या लक्षात येईल. महाराष्ट्रात राजकारणाच्या गुन्हेगारीकरणाची चर्चा आपण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून करतो आहोत, गेली चाळीस वर्ष करतो आहोत. गुंडांची नावं बदलतात पण प्रकार तेच चालू राहतात. गुंडाला राजकारणाचा आशीर्वाद, गुंडाचं पोलिसां पोलिसांशी संगनमत, तीच सगळी कहाणी या घायवळ प्रकरणामध्ये आहे. आणि आता तर गृहराज्यमंत्री या घायवळ मंडळींना आशीर्वाद देत आहेत, त्यांना शस्त्र परवाना देत आहेत. तेव्हा आधी ते रोहित पवारांच्या निवडणूक प्रचारात होते, मग राम शिंदेकडे वळले. आता घायवळ गँगशी कोणाचा संबंध आहे? ही कोथरूडमध्ये काम करते, हे लक्षात घ्या. तिथले जे भाजपचे खासदार आहेत मोहोळ, या खासदारांना पत्रकार परिषदेमध्ये घायवळ गँगविषयी विचारलं, ते काही न बोलता उठून गेले. आपण काही बोललो तर वाद निर्माण होईल अशी भीती त्यांना वाटली. तुमच्या कोथरूड मतदारसंघात जर ही गँग ऑपरेट करते, ही गँग काम करते, तर तुम्हाला काही दखल घ्यायला नको त्याची, तुम्हाला काही मत नाही, पण यांना मंत्रीपद महत्वाचं आहे. त्यामुळे हे काही न बोलता तोंडाला पट्टी लावून पळून गेले. असो, पण ह्या घायवळ गँगशी कुणाकुणाचे संबंध आहेत ती तुम्हाला नावं घेऊन सांगतो. आधी रोहित पवारांचा संबंध होता, त्यानंतर आता राम शिंदेचा संबंध आहे, चंद्रकांत पाटलांचाही संबंध आहे या घायवळ गँगशी, असा थेट आरोप झालेला आहे.
आणि त्याशिवाय शिवसेनेचे आमदार संतोष बांगर, तानाजी सावंत माजी मंत्री यांनी सुद्धा या निलेश घायवळला पळून जायला मदत केलेली आहे असाही आरोप होतोय. म्हणजे बघा किती सर्वपक्षीय संबंध आहेत या घायवळ गँगचे. राष्ट्रवादी काँग्रेस झालं, भारतीय जनता पक्ष झालं, चंद्रकांत पाटील, राम शिंदे भाजपचे आहेत आणि शिवसेनाही झाली. संतोष बांगर आणि तानाजी सावंत हे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. सर्व पक्षीय संबंध आहेत त्यांचे. आणि असा माणूस पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळून गेला, तुरी देऊन पळून गेला यावर माझा विश्वास नाही. पोलिसांच्या संगनमतानेच पळून गेलेला आहे. ही महाराष्ट्रातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची अवस्था आहे. गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांच्याच पक्षाचे काही नेते गुंड पोचतायत, त्यांना आशीर्वाद देत आहेत. त्यामुळे गुंडही पूर्णपणे मोकाट झालेले आहेत आणि वाटेल ते करतायत. जर गोळीबाराचं प्रकरण कोथरूडमध्ये घडलं नसतं तर या घायवळ गँगचे प्रताप बाहेरच आले नसते. आणि माध्यमांचं पण मला आश्चर्य वाटतं, अनेकांनी चांगल्या बातम्या दिल्या आहेत, घायवळ गँगची सगळी हिस्ट्री दिलेली आहे, त्यांच्या केसेसची यादी, म्हणजे सचिन घायवळनी असं सांगितलं की माझ्यावर काही केसेस नाहीत, आता नसतील, ते सुटले असतील, पण त्यांच्यावर अत्यंत गंभीर गुन्ह्याच्या केसेस होत्या, हे शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी जाहीरपणे सांगितलं. त्यांनी ते यादीच टाकली आपल्या ट्विटर अकाउंटवर. माझं इतकंच म्हणणं आहे की एका बाजूला राजकारण्यांचा आशीर्वाद, एका बाजूला पोलिसांची संगनमत, असं करून हे जातात आणि गृहराज्यमंत्री वर यांना शस्त्राचा परवाना देतात. याचा अर्थ सर्वसामान्य माणसाचं आयुष्य सुरक्षित नाही आहे असा होतो, हे लक्षात घ्या, असा होतो. आता प्रश्न असा आहे की राजीनामा मागितला जातोय योगेश कदमचा, मग योगेश कदमनी राजीनामा द्यायचा तर योगेश कदम यांचे समर्थक विचारतील तर राम शिंदेनी का नाही द्यायचा? जर आता योगेश कदमच्या तीर्थरूपाने असं सांगितलेलं आहे की राम कदम, त्यांनी नाव नाही घेतलं, त्यांनी फक्त विधिमंडळातले न्यायाधीश असं म्हटलं, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे आहेत हे सर्वांना माहिती आहे. राम शिंदेच्या आशीर्वादामुळे हे झालं असेल, राम शिंदेच्या सांगण्यामुळे योगेश कदम यांनी हे केलं असेल, तर राम शिंदेही जबाबदार आहेत आणि योगेश कदमही जबाबदार आहेत. कारण शेवटी गृहराज्यमंत्री आहेत योगेश कदम आणि ती क्वासी ज्युडिशियल जर बॉडी असेल किंवा पद असेल ते आणि न्यायिक अधिकार असतील तिला, तर त्यांची जबाबदारी आहे. राम शिंदेच्या सांगण्यावरून तुम्ही जर कुणाला शस्त्र परवाना देत असाल तर तुम्हीही दोषी आहात चुकीचा निर्णय घेतल्याबद्दल. त्यामुळे आता राजीनाम्याची मागणी होते. माझा प्रश्न असा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही हिंमत दाखवली दाखव दाखवतील का?
जसं माणिकराव कोकाटेंचं खातं अजित पवारांनी बदललं, त्यांना कृषी खात्यातून उचलून क्रीडा खात्यामध्ये टाकलं. किमान एक गोष्ट मुख्यमंत्री करू शकतात, हे जे योगेश कदम आहेत त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाकणं अशक्य असेल, शिंदे रडत असतील, शिंदे दबाव आणत असतील, शिंदे थैथयाट करत असतील, एक तर शिंदे असा थैथयाट करत असतील तरी मुख्यमंत्र्यांनी काही त्यांना भीक घालता कामा नये. याचं कारण थैथयाट करून शिंदे काय करणार आहेत? ते काय मंत्रिमंडळातून बाहेर पडणार आहेत का? मंत्रिमंडळातून शिंदे बाहेर पडले की त्यांचा पक्ष संपला हे लक्षात घ्या. भाजपने शिंदेना मदत करायची नाही असं ठरवलं तर शिंदेची शिवसेना संपली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी ही हिंमत दाखवायला हवी की जो गृहराज्यमंत्री एका गुंडाला शस्त्र परवाना देतोय नियम तोडून, त्याला आपण मंत्रिमंडळात ठेवायचा की नाही. मागे बारच्या वेळेला सोडून दिलं, ठीक आहे आम्ही म्हणतो, पण आता सुद्धा जर मुख्यमंत्र्यांना निर्णय घेता आला नाही तर बदनामी कोणाची होणार आहे? बदनामी मुख्यमंत्र्यांचीच होणार आहे, भाजपची होणार आहे, फडणवीस मंत्रिमंडळाची बदनामी होणार आहे. कारण मुळात योगेश कदमना गृहराज्यमंत्रीपद देणं हे चूक आहे. जो माणूस बार चालवतो, ज्यांचे बेकायदेशीर व्यवहाराशी संबंध आहेत, असा माणूस गृहराज्यमंत्री होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. अनिल परबनी त्या बारवरूनच वाबाडे काढले होतो. तो बार हा पिकअप पॉइंट आहे असा आरोप विधानसभेत त्यांनी केला होता. गंभीर आरोप आहे पिकअप पॉइंट असेल तर. रामदास कदम म्हणतात नाही नाही इथे फक्त ऑर्केस्ट्रा चालतो. गंमत आहे का? लोकांना कळत नाही का कुठे ऑर्केस्ट्रा चालतो, कुठे मुली पुरवल्या जातात, काय होतं? तेव्हा अशा बेकायदेशीर व्यवहाराशी जर संबंध असेल योगेश कदम यांचा, आणि आता तर हे शस्त्र परवाना प्रकरण आहे, तर त्यांचे अशा गुन्हेगारी जगामध्ये संबंध आहेत म्हणूनच त्यांचं गृहराज्यमंत्रीपद काढून घ्यायला पाहिजे. तुमचे वेस्टर्न इंटरेस्ट आहे, तुम्हाला हे खातं द्यायला नको. माहीत नाही, माझ्या मते जर देवेंद्र फडणवीस यांना स्वतःच्या इभ्रतीची उरल्या सुरल्या काळजी असेल तर ते योगेश कदम यांचा राजीनामा घेतील. तिथे रामदास कदम आहेत, ते थैथयाट करतायत, काहीही बडबडतायत. आता राम शिंदेचं नाव बाहेर यायला रामदास कदमच का कारणीभूत आहेत? मग चौकशी करायची असेल तर माझं म्हणणं आहे राम शिंदेपासून सगळ्यांची करा ना.
ज्यांचा ज्यांचा संबंध आहेत, रोहित पवार आहेत, चंद्रकांत पाटील आहेत, संतोष बांगर आहे, तानाजी सावंत आहे, या निलेश घायवळ प्रकरणामध्ये सगळ्यांची चौकशी करा आणि कळू दे लोकांना नेमकं काय घडतंय, कोण कुणाला मदत करतंय, कोण कशासाठी काय करतोय. आणि या गुंडांना नुसती मदत नाही, गुंडांना काय काय फेवर करतोय हेही कळू द्या, म्हणजे लोकांना कळेल कशा प्रकारचं राजकारण चाललंय. बघूया काय होतंय. माझ्या काय फार अपेक्षा नाही या मुख्यमंत्र्यांकडून. याच्या आधी सुद्धा गंभीर आरोप असलेले मंत्री होते, त्यांना अजून काढलेले नाहीये. आता दुसऱ्यांदा गंभीर आरोप झालाय योगेश कदम यांच्यावर. आज योगेश कदम यांना एकनाथ शिंदेंनी बोलवलं होतं भेटायला आपल्या घरी, म्हणजे निवासस्थानी, मंत्री मंत्र्याच्या निम उपमुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी, आणि तिथे दोन तास बसवून ठेवलं. याच्यावरून एकनाथ शिंदेंची नाराजी सुद्धा कळते आहे. पण एकनाथ शिंदे काढू शकतात का योगेश कदम यांना? कारण एकनाथ शिंदेंचे काही छक्के पंजे हे योगेश कदम यांच्या वडिलांकडे म्हणजे रामदास कदम यांच्याकडे असतील. रामदास कदम कधीही काही बोलायला सुरू करतात. तुम्हाला माहिती आहे मध्यंतरी काय प्रकरण झालं बाळासाहेब ठाकरेंवरून? बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूनंतर त्यांच्या हाताचे ठसे उद्धव ठाकरे घेत होते असं सांगून त्यांनी खळबळ उडवून दिली दोन ऑक्टोबरच्या दसऱ्याच्या सभेमध्ये. नंतर त्याच प्रकरणामध्ये त्यां त्या प्रकरणाशी संबंधित अनिल परब यांनी त्यांच्यावर आपल्या पत्नीला जाळण्याचा आरोप आला होता असं जाहीरपणे सांगितलं आणि ते अडचणीत आले, मग डिफेन्सिव्हवर गेले. त्यामुळे रामदास कदम यांना काही ताळतंत्र उरलंय, ते रड रडायला पण लागतात कधी कधी एकदम भडकतात. मला असं वाटतं रामदास कदम यांना मानसशास्त्रज्ञाची गरज आहे आणि योगेश कदम यांना बेसिक नैतिकतेचे धडे देण्याची गरज आहे. असा माणूस गृहराज्यमंत्री असणं हे महाराष्ट्रासाठी धोकादायक आहे, हे देवेंद्र फडणवीसांनी लक्षात घ्यायला पाहिजे. जर हे लक्षात घेतलं आणि थोडी जरी काही आपल्या विश्वासार्हतेची काळजी असेल तर योगे योगेश कदम यांची हकालपट्टी केली जाईल, ती अटळ आहे असं मला वाटतं. पण जर राहिले तर काय, मुळात सडलेलं मंत्रिमंडळ आहे ते आणखीन काही कुजलंय त्यात, असं होईल. काय बोलायचं आपण? निवडून दिलंय ना पाच वर्षासाठी, पाच वर्ष घाण करतील ती सहन करा. कधी शस्त्र परवाने देतील, कधी बार चालवतील, कधी आणखीन काही गोंधळ घालतील, कधी कॅशच्या बागा सापडतील. कारण शेवट तुम्ही जर मवाल्यांकडे कारभार दिला तर यापेक्षा वेगळं काही होऊ शकत नाही. मवाली राजकारणी आणि गुंड यांचीच युती होऊ शकते, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला या नव्या प्रकरणाचं अजिबात आश्चर्य वाटत नाही. या निमित्ताने पुण्यातल्या घायवळ गँगचा इतिहास मात्र कळला.
मनोरंजक इतिहास आहे. मारणे गँग, घायवळ गँग, पुण्याचं एकदम आता काय म्हणतात ते गुंड टोळ्यांचं शहर झालेलं आहे. एकेकाळची विद्यानगरी आता गुंडनगरी झालेली आहे, एवढंच फार तर म्हणता येईल. असो, आज इथेच थांबूया. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर बना. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं काय मत आहे गृहराज्यमंत्र्यांच्या राजीनाम्याबद्दल आणि त्यांच्या वर्तनाबद्दल हेही कळवा. प्रतिक्रिया लिहा कॉमेंट्समध्ये, सभ्य शब्दात अर्थातच. इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you very much.